महाराष्ट्रातील वाड्या वस्त्यांवर असलेले विद्यार्थी म्हणजेच देशाचे उज्ज्वल भविष्य. परंतु शाळा कॉलेजला जाण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी असणारा एकमेव साधन म्हणजे ST बस सेवा. परंतु आगार प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे आणि निर्णय क्षमतेमुळे महाराष्ट्रातील तारुखसारख्या गावातील विद्यार्थ्यांची शाळा कॉलेजला जाण्यासाठी प्रचंड गैरसोय होत होती. शाळा कॉलेजला न गेल्यामुळे होणारे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान ही बाब तारुख गावचे सरपंच यांच्या लक्षात आली. त्यांनी याची सविस्तर माहिती आगार व्यवस्थापक शर्मिष्ठा पोळ मॅडम यांच्या लक्षात आणून दिली. सलग 2 ते 3 महिने सरपंच सचिन भाऊ कुराटे यांनी त्यांचा पाठपुरावा देखील केला, परंतु कराड आगाराकडून बस सेवा सुरू होण्यासाठी कोणतीच हालचाल दिसून येत नव्हती. तदनंतर विद्यार्थ्यांनी नाईलाजास्तव रास्ता रोको करण्याचे देखील ठरवले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सरपंच सचिन भाऊ कुराडे यांनी ही बाब पुन्हा एकदा आगार व्यवस्थापकांना समजावून सांगितली. तदनंतर शर्मिष्ठा पोळ यांनी सातारा आगारास पाठपुरावा करण्यास सांगितला आणि म्हणून विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे यांचे शिफारस पत्र घेऊन सरपंच सचिन भाऊ कुराडे यांनी सातारा आगार प्रशासनाला वस्तुस्थिती म्हणजे ढेबेवाडीकडून येणाऱ्या ST बस फुल असल्याकारणाने नाईलाजास्तव तारुख येथे बस थांबा न घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे प्रचंड हाल व शालेय नुकसान ही बाब आगार प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार वाहतूक नियंत्रक प्रशांत काळे यांनी बस सेवा सुरू करण्याची मान्यता दिली. तदनंतर शनिवारपासून तारुख ते कॉलेज बस सेवा सरपंच सचिन कुराडे यांच्या अथक प्रयत्नांमुळे सुरू झाले. तारुख येथे ST बस आल्यानंतर सरपंच व ग्रामस्थांच्या वतीने ST कर्मचाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी चालक घनश्याम नांदगावकर, वाहक आप्पासो कारंडे तसेच विवेक व्यवहारे, अजित लोहार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विक्रम राज पाटील, गिरीश खंबाले, प्रतीक कुऱ्हाडे, गणेश कुऱ्हाडे, दत्तप्रसाद वीर, दत्ता पाटील, चेतन भिसे, आनंदराव भिसे, पांडुरंग ताटे, राजाभाऊ ताटे, मुकुंद सावंत, जयवंत इंगवले, राहुल ताटे इत्यादी मान्यवर, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काटेकर सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, तारुख, कराड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.